नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजची आपली डिश आहे, कोकणामध्ये गणेशोत्सव चालू झाला की प्रत्येकाच्या घरी भजनी मंडळवाले येत जात असतात, तर त्यांना नाश्त्यासाठी म्हणून एक डिश बनवली जाते, तर तीच आज आपण बनवणार आहोत, ते म्हणजे काळया वाटाण्याची उसळ. त्यासाठी इथे मी वाटणाची तयारी करून घेतलेली आहे. सुकं खोबरं, ओलं खोबरं, उभा चिरलेला कांदा, इथे आलं लसूण, धणे, बडीशेप, लवंग आणि दालचिनी सर्व साहित्य थोडेसे तेलावरती भाजून घेतलेलं आहे. आता ह्याची आपण पेस्ट करून घेऊया. वाटण आता आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. थोडंसं पाणी घालूया आणि आता आपण बारीक पेस्ट करून घेऊया. ते वाटणाची मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण उसळ बनवायला घेऊया. उसळ बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. तेल टाकून घेऊया. चार पाच चमचे मी तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा जिरे घालूया, अर्धा चमचा मोहरी, थोडासा हिंग घालूया. आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा छान फ्राय करून घेऊया. इथे कांदा आपला फ्राय झालेला आहे. अर्धा चमचा मिरची पावडर घालूया, कलर छान येतो. पाव चमचा हळद पावडर. गॅस थोडा बारीक करूया. दोन चमचे मालवणी मसाला. छान परतून घेऊया. आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया. ते सुद्धा छान परतून घेऊया. थोडंसं वाटणाचं पाणी. आता आपण झाकण ठेवूया. तीन चार मिनिटं ग्रेव्ही छान शिजून घेऊया. आता इथे तीन ते चार मिनिटे झालेली आहे. आपली ग्रेव्ही आता छान शिजलेली आहे.
आता आपण याच्यात शिजवलेले काळे वाटाणे घालूया. मी ते पाऊण वाटी वाटाणे रात्रभर भिजत घातलेले आणि आता ते कुकरमध्ये मी सहा ते सात शिट्ट्या मारून घेतले, कारण की काळे वाटाणे शिजायला खूप वेळ लागतो. तुम्हाला जास्त शिजवून पाहिजे असतील तर कुकरमध्ये शिजवताना किंचित खाण्याचा सोडा घाला, म्हणजे ते एकदम व्यवस्थित शिजले जातील. आता हे छान मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालूया. आता गॅस मिडियम करूया. चवीनुसार मीठ घालूया. छान एकदा ढवळून घेऊया. आता वरून झाकण ठेवूया आणि चार ते पाच मिनिटं शिजवून घेऊया. चार ते पाच मिनिटं झालेले आहेत, आपण बघूया. आपली उसळ आता छान शिजलेली आहे. अशी घट्टसरच बनवली जाते. आता ही अजून थोड्या वेळाने अजून घट्ट होणार. आता आपण गॅस बंद करूया. वरून कोथिंबीर घालूया. कोकणामध्ये ही उसळ पानाचे द्रोण मिळतात, त्याच्यातून प्रत्येकाला दिली जाते. तर अशी आपली कोकणामध्ये गणेशोत्सवात घरोघरी बनवली जाणारी वाटाण्याची उसळ तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.